नमस्कार शेतकरी मित्रांनो, बदलत्या हवामानामध्ये आणि दूषित वातावरणामध्ये कोणतंही पीक घेणं खूप अवघड झालेलं आहे. आता उन्हाळ्यात उन्हाळा असतो आणि पावसाळ्यात जास्त पाऊस, हिवाळ्यात रोगट वातावरण, ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेतकरी प्रत्येक वेळेस अडचणीत येत असतो. कारण कोणतंही पीक करायचं म्हणलं ते 100 आव्हाने किंवा समस्या समोर उभा असतात. या सगळ्यातून पुढं निघून त्याच्यातून उत्पन्न घेऊन आपल्याला त्यातून फायदा करून घ्यायचा असतो. त्यासाठी आपण अशी पिकं निवडली पाहिजेत की जी कमी खर्चात आपल्याला जास्त प्रॉफिट नफा कमवून देणारी असली पाहिजेत. म्हणजे आता त्याच्यामुळं आपण म्हणजे बघायला मिळतं की बरेच शेतकरी हे फळबागांकडे वळलेले असते. पण बरेच वेळेस काय होतं, फळबागांचे खर्चसुद्धा एवढे जास्त असतात की सुरुवातीला लागवडीपासून आपल्याला लगे लगे हार्वेस्टिंग तर त्याची मिळत नसते. कारण आधी गुंतवणूक भरपूर मोठ्या प्रमाणात करावी लागते, कष्ट करावं लागतं 2-3 वर्ष, त्याच्यानंतर कुठं आपल्याला हळूहळू आपल्याला ते फळं द्यायला सुरुवात होती. आणि त्याच्यामुळं लोक जास्त फळबागांकडे पण जास्त डोकं लावत नाहीत. पण जे आपण साधी पिकं करतो, भुसार धानापेक्षा किंवा लहान पिकांपेक्षा फळबागा ह्या नक्कीच परवडतात. कारण एकदा आपण लावून ठेवलं तर ते आपल्याला कायमचं वर्षानुवर्ष पिकं हे देणारं असतं. आणि कमी खर्चामध्ये जर एखादं पीक देत असेल एखादं कुठलंही फळबाग, तर ती नक्कीच फायद्याची असते. त्यापैकी चक्कू ही एक उत्तम गोष्ट आहे. कारण चक्कूला जर बघायला गेलं तर खर्च काहीच नाही आहे. म्हणजे झिरो बजेटमध्ये होईल अशी शेतीसुद्धा आपल्याला चक्कूची करता येते. की कारण चक्कूला जास्त रोग नसतो, जास्त त्याला खताची आवश्यकता नसते किंवा एक अनुकूल वातावरण असावं असं पण काय नसतं. कोणत्याही वातावरणामध्ये चक्कू चांगल्या पद्धतीने येतो आणि त्याला जास्त कष्ट पण नसतात. एकदा लागवड करून दिल्याच्या नंतर ते 25-30 वर्ष म्हणलं तरी चालतं. लागवड केल्याच्यापासून 3 वर्षाने ते आपल्याला चांगल्या पद्धतीने फळं द्यायला सुरुवात करतं. तर लावल्या लगेच पहिल्याच वर्षात त्याला फुलं येतात, पण ती फुलं आपण फळासाठी धरू शकत नाही आणि धरली तरी काही थोडंच संख्या असते, त्याच्यामुळे त्यातून जास्त उत्पन्न नाही मिळत. पण जसं आपलं झाड मोठं होतं तसं ते भरपूर मोठ्या प्रमाणात उत्पन्न द्यायला सुरू होतं. आता बघायला हे समोर जे झाड दिसतंय ते झाडाला आपण सहज जरी एका हार्वेस्टिंगला धरलं 10 किलो चक्कू निघले आणि त्याचा रेट शेतकऱ्याला जास्त नसतो. कारण आपण चक्कू जर हात विक्रीने विकले तर भरपूर महाग जातात, पण डायरेक्ट आपण ठोक मार्केटला जर विकले तर 10 ते 15 रुपये किलोचाच मार्केट हे मिळत असतं. आणि जर आपण बाजारावरती विकले तर 50-60 रुपये किलोचं मार्केट मिळत असतं. मग शेती आपण जेवढं लावल्यापासून तोडणीपर्यंत जेवढं कष्ट करतो तेवढं त्याला जेवढा नफा मिळतो आपल्याला त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त नफा हा विकणाऱ्याला मिळतो. त्याच्यामुळं जर आपण शेती करत असेल तर जास्त फळबाग लावण्यापेक्षा आपण विक्रीकडे किंवा मार्केटिंगकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपण किरकोळ मार्केटला जर विकणं शक्य असेल तर त्यातून नक्कीच जास्त फायदा हा किंवा नक्कीच जास्त पैसा हा मिळत असतो शेतकऱ्याला. पण वेळेअभावी म्हणा किंवा आसपासच्या मार्केटच्या ज्या अडचणी असतात त्याच्यामुळं बरीच लोकं मार्केटला डायरेक्ट स्वस्तात का जाईना आपण डायरेक्ट देऊन टाकतात जागेवरती, ते सुद्धा परवडतं. आता एका झाडाला 10 किलो जरी धरलं नाही, चक्कूचा विषय असा आहे 12ही महिने ते फळ देतं आणि एकदम एकदा बाहेर येतो आणि संपून जातो असा पण विषय नसतो. त्याला कायमचं थोडे थोडे चक्कू हे चालूच असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कुठलीही फळबाग लावत असतो त्यावेळेस आपण निसर्गाला किंवा जे प्रदूषित वातावरण आहे त्याच्यासाठी आपण काहीतरी निसर्गाची परतफेड करतोय किंवा आपण काहीतरी निसर्गाला देतोय, ही एक आपल्या स्वतःसाठी समाधान मानण्यासारखी गोष्ट असते. त्यामुळं फळबाग लावणं हे 100% चांगलंच आहे. त्यासाठी लागवडीसाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि एकदम सेंद्रिय खताने सुद्धा आपण चिकूची लागवड करू शकतो. म्हणजे डायरेक्ट फक्त शेणखत जरी टाकलं तरी दुसऱ्या कुठल्याच खताची गरज नाही पडत आणि क्वालिटी पण उत्तम राहते. आणि जर आपण शेणखत किंवा सेंद्रिय खतं वापरत असेल तर त्याला गोडी पण भरपूर मोठ्या प्रमाणात राहते. जर एकदा लावलं तर ते वारंवार देणारच असतं, म्हणजे फक्त काढत राहायचं काम आहे. परत नंतर काय होतं, बऱ्याच दिवसांनी जो आपला चिकूचा पाला असतो तो खाली पडून त्याचंसुद्धा खत त्या झाडाला मिळत असतं. त्यामुळं आपल्याला वरची जास्त खतं घालायचीसुद्धा काहीच गरज नसती. चक्कूची चांगली एक गोष्ट आणखी एक आहे, त्याला छाटणी किंवा कटिंग अजिबात नसती, कारण त्याचे फुटवेच असं असतात की जिथं आपला शेंडा असतो तिथूनच 4-5 फांद्या आपने आपच निघतात, त्याच्यामुळे त्याला कटिंगचा विषय नसतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर अंतर जास्त असेल तर झाडं आपली खूप मोठी होतात आणि अंतर कमी असेल तर आपल्याला परत त्याची आपल्याला विरळणी करावी लागते, कारण एकात एक फांद्या गुंतल्यावरती सुद्धा खूप अडचणी येतात हार्वेस्टिंगसाठी सुद्धा आणि माल लागण्यासाठी सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून चक्कूची लागवड करताना ही पातळच केली पाहिजे. सोबतच आपल्याला अर्थशास्त्राचं सुद्धा गणित केलं पाहिजे शेती करताना. एका झाडाला जर आपल्याला एका हार्वेस्टिंगला 10 किलो चक्कू मिळत असतील, जर ते 10 रुपये किलोनी गेले तरी आपल्याला 1000 रुपयाचे चक्कू तर आरामात मिळतात एका हार्वेस्टिंगला. आणि 2 वेळा तरी हार्वेस्टिंग कायम होती चक्कूची. आणि मधी आधी तर चालूच असतं, ते सुद्धा वेगळंच पीक मिळतं. म्हणजे हुकून चुकून राहिलेलं ते सुद्धा परत परत म्हणजे सारखं कंटिन्यू चालूच असतं वर्षभर चक्कूला. असं त्या ह्या सीझनमध्ये पीक नाही असा विषयच नाही, 12ही महिने त्याला फळं ही असतातच. इतर फळबागांच्या मानाने चक्कूला खर्च अगदी नगण्य आहे. आता आंब्यामध्ये सुद्धा भरपूर खर्च आहे, बरेच रोग आहेत, म्हणजे दिसतं येणं दिसतं पण जाणं दिसत नाही. आंब्यामध्ये बरेच म्हणजे खोडाला रोग आहे, फळाला रोग आहे, त्याला पाऊस आल्यावरती सुद्धा नुकसान होतं. द्राक्षामध्ये पण तेच आहे. परत इतर लिंबुनीमध्ये पण काय असतं, ज्यावेळेस बाजार असतो त्यावेळेस त्याला फळं नसतात आणि लिंबू काढायचं पण थोडंसं म्हणजे अडचणीतच असतं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन चिक्कू हे 100% परवडणारं आणि सोपं पीक आहे. ज्या शेतकऱ्याकडे मनुष्यबळ कमी त्याच्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. आणि ज्याला कमी कष्टामध्ये फक्त उत्पन्न घ्यायचं आहे किंवा कमी खर्चामध्ये, त्याच्यासाठी चक्कू हा चांगला पर्याय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ बघा आणि उत्तम शेती करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असलं तर लाईक आणि शेअर जरूर करा.